दक्षिण मुंबईच्या जागेसाठी भाजपसह महायुती कुठलीही रस्सीखेच नसल्याची माहिती Rahul Narvekarांनी दिलेली आहे. त्याचबरोबर दक्षिण मुंबईतून महायुतीचा उमेदवार जिंकून येणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. पक्षश्रेष्ठींचा निर्णय मान्य असेल असंही त्यांनी म्हटलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांनी.
लोकसभेच्या काही जागांचा तिढा अद्याप कायम आहे आणि त्यामधली महत्त्वाची एक जागा म्हणजे मुंबईतील मुंबई दक्षिण. आणि त्याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar स्वतः सोबत आहेत. सर, काय सांगाल, मुंबई दक्षिण जागेचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये, मात्र आता दावेदार तीन आहेत, ते पण प्रभावी आहेत. तुम्ही देखील प्रचार केलेला आहे किंवा तुम्ही मोर्चे बांधणीला सुरुवात केलेली आहे. कसं पाहता या सगळ्या गोष्टीकडे? कारण आता दावेदार तीन आहेत, एक मंत्री मंगलप्रभात लोढा आहेत, तर दुसरे शिवसेनेचे नेते जे आहेत यशवंत जाधव ते देखील आहेत आणि खुद्द तुम्ही देखील आहात. तर काय वाटतं नेमकं हा तिढा नेमकं कधीपर्यंत सुटेल?
मला माहीत नाही दावेदार आहेत की नाहीत, पण निश्चितपणे तुम्ही जी नावं घेतली आहेत ती सर्व नेते मंडळी हे प्रभावी दक्षिण मुंबईतले नेते आहेत आणि त्यामुळे त्यांची नावं जर चर्चेत असतील तर ह्यात काय मला नवल वाटत नाही.
मात्र सर पाहायला गेलं तर तीन दावेदार आहेत, तुम्ही देखील सुरुवात केली होती, तुम्ही अनेक